नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 30 ऑक्टोबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे अवकालेले 18,958 क्विंटल, जास्तीत दर 2200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1050 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती नागपूर येथे अवकालेले 1520 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1600 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सांगली येथे अवकालेले 4735 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1250 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे अवकालेले 14,821 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1150 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती मंगळवेढा येथे अवकालेले 197 क्विंटल, जास्तीत दर 2100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर येथे जात आहे पांढरा कांदा, जास्तीत दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती येवला येथे अवकालेले 5000 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 1481 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव येथे अवकालेले 5436 क्विंटल, जास्तीत दर 1790 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1350 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले 9900 क्विंटल, जास्तीत दर 2223 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1600 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव येथे अवकालेले 30,965 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 12.